नमस्कार. साहित्यकेसरी काव्य स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीससाठी मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे, राजे तुम्ही पुन्हा या. राजे तुम्ही पुन्हा कधीच येऊ शकत नाही, जे तुम्ही पेरले होते ते कधी उगलेच नाही. राजे तुम्ही पुन्हा कधीच येऊ शकत नाही, जे तुम्ही पेरले होते ते कधी उगलेच नाही. जनतेसाठी तुम्ही स्वराज्य स्थापन केले, जनतेसाठी तुम्ही स्वराज्य स्थापन केले, आता तर रक्ताचे नातेच आटून गेले. कसे घडवले होते स्वराज्यासाठी लढणारे ते एकनिष्ठ मावळे, कसे घडवले होते स्वराज्यासाठी लढणारे ते एकनिष्ठ मावळे, आता तर नात्याला विसरून मोबाईलसाठी तरुण झाले बावळे. म्हणून तर असे वाटते राजे हे बघून तुम्ही पुन्हा कधीच येऊ शकत नाही, जे तुम्ही पेरले होते ते कधी उगलेच नाही. परस्त्री मातेसमान ही शिकवण दिली, परस्त्री मातेसमान ही शिकवण दिली, आता तर त्या भावनेने पाहण्याची नजरच मरून गेली. जाती धर्म श्रेष्ठ कनिष्ठ भेद केला नाही, जाती धर्म श्रेष्ठ कनिष्ठ भेद केला नाही, हे धरूनच चालते जनता माणुसकीच उरली नाही. जीवाला जीव देणारी माणसे तेव्हा होती, जीवाला जीव देणारी माणसे तेव्हा होती, कुठे उरली आता रक्ताची नाती. म्हणून तर असे वाटते राजे हे बघून तुम्ही पुन्हा कधीच येऊ शकत नाही, जे तुम्ही पेरले होते ते कधी उगलेच नाही. पण राजे वाटते नेहमी मनाला तुमची आज खूप गरज आहे, पण राजे वाटते नेहमी मनाला तुमची आज खूप गरज आहे, पुन्हा हे सगळं पालटण्यासाठी एकदा तरी तुम्ही पुन्हा यावे, एकदा तरी तुम्ही पुन्हा यावे. धन्यवाद.